नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज बघा मी पूर्ण कटिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ब्लाऊज कसं कट करायचं ते 4 टक्सचा ब्लाऊज आहे आणि शिवलेल्या ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, शिवलेल्या ब्लाऊजच्या मापावरून आपण एकदम परफेक्ट असा ब्लाऊज कट करणार आहोत आणि शिवल्यानंतर सुद्धा एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. तर बघा, ही अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि ही दुसरा मी मेन कपडा घेतलेला आहे आणि ही मापाचा मी ब्लाऊज घेतलेला आहे. तर मापाच्या ब्लाऊजवरून आपल्याला कसं आपण माप काढायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ही 4 टक्सचं ब्लाऊज आहे आणि हे गुंड्याचं ब्लाऊज आहे, हुकचं ब्लाऊज नाही. तर आधी आपण कपडा आतरून घेऊयात. बघा, कपडा आतरलेला आहे. आता कसं माप घ्यायचं हे बघूया. तर बघा, हिची जी लांबी आहे ना, लांबी काढायचं एक खूप छान असं टिप्स आहे. बघा, लांबी काढताना ना वरचा शोल्डर जिथून आपली शिलाई मारलेली आहे तिथून ते आपली खालचं जे टक्स मारतो आपण तिथंपर्यंत धरायचं आणि तिथून लांबी काढायचं. तर आता बघा, तिथपर्यंत लांबी काढलं ना तर बरोबर 13.25 इंच येते. हे जर माप जर तुम्ही मागच्या टक्सच्या साईडला धरून जर घेतलं तर ते बघा लांबून येतो, म्हणजे वाढून येतो. तर तिथे 13.25चा ब्लाऊज होतो. आता मी साईडला तुम्हाला धरून दाखवते. तर बघू शकता इथे पूर्ण 14 इंच आलेला आहे. तर त्यामुळे ना आपल्याला जिथं आपण टक्स मारलेला असतो, शिलाई मारलेली असते, तिथेच आपल्याला धरून माप घ्यायचं आहे. ही एक सगळ्यात इम्पॉर्टंट टिप्स आहे की मापाच्या ब्लाऊजवरून आपल्याला लांबी कशी, उंची कशी काढायची ब्लाऊजची ते. आता आपल्याला छातीचा भाग काढायचा आहे. बघा, ही छातीचा भाग कसं काढायचं ते बघा, ही गुंड्याचा ब्लाऊज आहे तर गुंडी जिथं लावलेली आहे ना त्या साईडला आपल्याला धरायचं नाही. जे आता काजाचं साईड आहे ना तिथून आपल्याला जिथपर्यंत शिलाई मारलेली आहे ना तिथपर्यंत घ्यायचं. तुम्ही बघू शकता तिथपर्यंत बरोबर 9.75 इंच आलेला आहे. तर इकडच्या साईडला आपल्याला पाव इंच शिलाईसाठी गेलेला आहे जिथं आपण काजे केलेलं आहे तिथं. तर असं बरोबर 10 इंच ही आलेला आहे. पण जेव्हा आपण तुम्ही कपड्यावर माप घालताल तर मागच्या साईडच्या बाजूला ना आपल्याला 9.75 छातीचा भाग घ्यायचा आहे आणि जर समोरचं घाललं ना तिथं बरोबर 10 इंच घालायचं, कारण तिथं आपल्याला पाव इंच वाढवूनच येणार आहे. तर आता मी सगळ्यात आधी ना पाठीमागचा भाग काढणार आहे. तर बरोबर तिथं 9.75. आता तुम्ही तुमच्या हिशोबाने कपड्याची माया 2 इंच किंवा 1.5 इंचाचं सुद्धा ठेवू शकता. तर आता हे झालेलं आहे. आता आपण कमरेचं माप घेऊयात. बघा, मी एका साईडला धरलं तर तिथे 7.5 आलेलं आहे. तर ही ब्लाऊज एक साईडचं जर तुम्ही माप घेतलं ना तर कमी जास्त होतो, त्यामुळे बघा कमरेचं पूर्ण ब्लाऊजचं माप घ्यायचं. तर इथे बघू शकता पूर्ण जे कंबरचं माप आलेलं आहे तिथे 36 आलेलं आहे. तर 36चा आपलं 4 भाग करायचं. तर बघा इथे 9 इंच येतो, 9 चौक 36 होतं. तर इथे 9 इंचावरती आपल्याला एक टिक मारायचं आहे. आणि छातीवरती जे भाग आहे ना आपलं 40 इंच म्हणजे 39 इंच येतो. तर एक छातीचा भाग 39 आणि जे कमरेचा भाग आहे ना ते बरोबर 36चा आलेला आहे. तर आता आधी मी तिथे तिथे टिक्स मारून घेतलेले आहे.
तर आता हे टिक्स झालेले आहेत आपले. तर आपण इथं उंची घालूया. बघा, उंची जी आहे ना ती 13.25 इंच आहे. तर आपल्याला अर्धा इंच खाली फोल्ड करण्यासाठी जातो कमरेला आणि अर्धा इंच वरती आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी जातो. 13.25चं इथं आपल्याला 14.25 इंच घ्यायचं आहे. तर 1 इंच आपल्याला इथे वाढवून घ्यायचं आहे. तर आता समोरच्या भागला आपल्याला 1.5 इंच वाढवायचा आहे, कारण तिथं क्रॉसपट्टी जोडण्यासाठी अर्धा इंच जास्त जातो. तर बघा, इथे मी आता 13.25 इंच 14.25वरती टिक केलेला आहे. आता सगळीकडून एक लाईन मारून घेते, जेणेकरून की आपल्याला कुठेच कमी जास्त होऊ नये. तर आता हे आपलं झालेलं आहे. तर इथं आपण गळा घालूया. बघा, त्यांना ना गळा एकदम छोटा हवा होतं, जसं आपण कॉलर टाईप गळा असो ना तसं एकदम बंद गळा पाहिजे होतं. त्यासाठी इथे बघा मी 2च इंचावरती गळ्याची मार्जिन टाकलेली आहे. जर तुम्हाला बरोबर एकदम त्यांना परफेक्ट असं ब्लाऊजची पाहिजे असेल गळा, तर इथे तुम्हाला ना 2.5 इंचचा गळा घ्यावा लागेल. पण त्यांना ना असं नको होतं, त्यासाठी बघा त्यांचं तुम्हाला मी गळासुद्धा दाखवते. त्यांचं एकदम एकदम छोटा गळा आहे. त्यांना असे मोठे गळे किंवा पसरट गळे वगैरे काही आवडत नाही आणि डीप गळासुद्धा त्यांना आवडत नाही. तर तुम्हाला मी मोजूनसुद्धा दाखवते. बघा, ही मी असं ठेवल्यानंतर 5 इंच येतो, तर हे शिवून आपलं बरोबर 5 इंच होतो जर तुम्ही 2 इंचाचं घेतलं तर. तर आता हे झालेलं आहे. आता आपल्याला शोल्डर घेऊया. बघा, त्यांचं शोल्डर शिवल्यानंतर आपलं 2.25 इंचावरती शोल्डर बरोबर आलेला आहे. तर इथे आपल्याला ना अर्धा ते 0.75 इंच इथे वाढवायचं, जे म्हणजे आपल्याला अर्धा इंच इथं स्लीव्ह जोडण्यासाठी जातो आणि 0.25 इंच आपल्याला गळ्याला जातो. त्यासाठी बघा इथे मी इथे 2.75 इंचावरती टिक केलेला आहे. आता जी मोंडा आहे ना, मोंडा मी 5.25 इंचाचं घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने बघू शकता, कारण तुमचे क्लायंट कसे ब्लाऊज करतात ह्याच्यावरती सुद्धा जास्त डिपेंड असतो. तर आता हे जे मोंड्यावरचं सुद्धा मी माप घातलेलं आहे. आता जे मोंड्याचं शेप आहे ना ते इथे मी 1.5 इंचावरती दिलेलं आहे, कारण इथं आपल्याला डीप नेक केलेलं नाही. त्यासाठी मोंड्याचा शेप देताना थोडंसं वाढवूनच द्या. जर डीप नेक असेल ना तर तिथं तुम्ही 1.25 किंवा मग 1 इंचावरती सुद्धा देऊ शकता. आता आपण जे मोंडा आहे ना 5.25 इंचाचं घेतलं होतं, तिचं निम्मं करायचं. निम्मं 5.25 बघा 2.75 येतो आणि तिथे आपल्याला तिथून मोंड्याचा शेप द्यायचा आहे. तर आता मी मोंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. आता छातीचं बघा इथे मी 9.75 इंचावरती टिक केलेला आहे आणि खाली जे कमरेचं होतं ते सुद्धा मी टिक केलं. बघा, 9 इंचावरती टिक केलं, 1 इंच तिथं आपल्याला टक्स घेण्यासाठी जातो. तर अशा पद्धतीने मी तिथं 10 इंचावरती टिक केलेलं आहे. हे आता ह्याला एकदम बरोबर लाईन मारून घ्यायचं. बघा, मी तिथे ना 2 इंचाचं माया ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने थोडं कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. तर हे आपलं आता सगळं झालेलं आहे. आता आपण बघा, खूप जणांना प्रॉब्लेम येते की गळा किती इंचाचं घ्यायचं, आता कसं गळ्याचं माप घ्यायचं, कारण गळ्याचं माप घेताना कमी तर होतो किंवा जास्त तरी होतो. तर सगळ्यात एकदम सोपा मी तुम्हाला मार्ग दाखवते की कशा पद्धतीने गळ्याचं माप घ्यायचं. असं शोल्डरला शोल्डर जॉईंट करायचं, जी मधोमध गळ्याचं जे सेंटर पॉईंट आहे ना तिथून जे आपलं कमरेपर्यंतचा भाग आहे ना तिथपर्यंत असं मध्यभागी धरायचं आणि खालून अर्धा इंच, कारण आपण जोडण्यासाठी अर्धा इंच ठेवलेलं होतं, तिथून वरती एक पाव इंच ठेवायचं आणि तिथपर्यंत बरोबर लावायचं. बघू शकता आता गळ्याची कुठेच आपल्याला मापसुद्धा घ्यायची गरज पडली नाही, एकदम ब्लाऊजवरूनच आपण गळ्याचं माप टाकू शकता. ही एक खूप सोपी पद्धत आहे. इथे आपल्याला इंचपट्टीची सुद्धा गरज पडणार नाही गळ्याची लांबी वगैरे काढण्यासाठी. खूप ही सोपी पद्धत आहे आणि खूप छान अशी टिप्स आहे. ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, बघूया तुमचे कधीच ब्लाऊज बिघडणार नाही. तर आता मी बघा वरती 2 इंच घेतलं होतं, खाली मी 2.25 इंच घेतलं आणि इथून बघा 1 इंचावरती आपल्याला टिक करायचं वरती आणि तिथून आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर त्यांना एकदम सिंपल ब्लाऊज हवा होतं, त्यामुळे बघा इथे मी एकदम गोल गळा घेतलेला आहे, दुसरं काहीच इथे केलेलं नाही. तर आता आपले जे मागचं आहे ना सगळं आता मार्जिन टाकून झालेलं आहे. आता आपल्याला मागचं जे भाग आहे ना ती कट करायचं आहे. तुम्ही कट करताना ना कुठेच इथं आपल्याला कमी किंवा जास्त सोडायची गरज नाही, जिथून आपण टिक्स केलेली ना तिथून घ्यायचं आणि बरोबर असं कटिंग करून टाकायचं आहे. तर इकडं आता मी माया ठेवलेला आहे 2 इंचाचं. आता आपण समोरचा भाग घेऊया. बघा समोरचा भागला ना मी पाव इंच थोडंसं जास्त ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला इथे हुक वगैरे लावण्यासाठी ना तिथं पाव इंच जातो, त्यासाठी तिथं पाव इंच मी जास्त ठेवलेला आहे. तर आता खालून सुद्धा अर्धा इंच मी एक्स्ट्राचा ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. मागच्या जे भाग आहे ना तिच्यापेक्षा अर्धा इंच मी तिथं जास्त ठेवलेला आहे, कारण आपल्याला क्रॉसपट्टी जोडण्यासाठी तिथं अर्धा इंच जास्त लागतो. तर आता इथं आपण गळ्याचं माप टाकूया. बघा खालून तर सोडलेलं आहे. आता गळासुद्धा इथे बघा 2.25 इंचाचं घ्यायचं, कारण मागचा गळा ना आपण 2 इंचाचं घेतलेलं होतं, पण समोरचा गळा आपल्याला 2.25 घ्यायचं आहे. इथे सुद्धा बघा शोल्डर आपलं 2.75 इंचाचं होतं, तर मी शोल्डर तेवढंच ठेवलेलं आहे, 2.75 इंचाचं घेतलेलं आहे. आता समोरचा गळा बघा त्यांना छोटाच गळा पाहिजे होता, त्यामुळे बघा इथे मी बरोबर 5 इंचाचा गळा घेतलेला आहे. आता 1 इंच वरून मी घेतलेला आहे आणि तिथून आपल्याला गोलाकार शेप दिलेला आहे गळ्याचं. तर आता आपल्याला जे मोंडा आहे ना शोल्डरचं, तर आपण 2.75 घातलेलं आहे. आता इथं मोंडा जे आपण मागचा सुद्धा 5.25 घेतलेलं होतं, इथे सुद्धा आपल्याला 5.25 इंच घ्यायचं आहे. आता इथे बघा छातीचा भाग ना आपण मागच्या भागला ना 9.75 इंच केलेलं होतं, पण इथे आपल्याला 10 इंचवर घ्यायचं आहे, कारण इथे पाव इंच आपल्याला ना इथून आपण जे शोल्डरचं आहे ना हुक वगैरे काजी लावण्यासाठी पाव इंच जातो, तर तिथून गेलेला आहे. आता आपण मोंड्याचा शेप देऊया. बघा मोंड्या 5.25 घेतलं होतं, तिचं निम्मं करायचं आणि इथून ना आपल्याला 1 इंचावरती टिक करायचं आणि 1 इंचावरून आपल्याला मोंड्याचा शेप द्यायचा आहे. बघा इथे मी 10 इंच सुद्धा घेतलेला आहे. आता इथून मी मोंड्याचा शेप दिलेला आहे. आता ही आपलं मोंढा आणि गळा झालेला आहे. आता आपण हे 4 टकचं ब्लाऊज घेणार आहोत, तर आधी आपण क्रॉसपट्टीचं मार्जिन टाकूया. बघा क्रॉसपट्टीला ना मी ह्या साईडला आपलं जे आपले हुक आणि काजे त्या साईडला आपल्याला 3.5 इंचावरती टिक करायचं आणि जिथं आपलं फिटिंग लाईन आहे ना तिथं आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर असं येणं झालं ना, आता मी तर अंदाजे गोल जसं क्रॉसपट्टीचं शेप आहे ना त्या पद्धतीने देते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी एकदम सोपी पद्धत सांगते. बघा खूप सारे असे तुमच्यासोबत मी टिप्स शेअर करणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा मी क्रॉस लाईन मारून घेतली. आता थोडंसं आपल्याला खालून इथे अर्धा इंचाचा खालून आपल्याला एक मार्जिन टाकून घ्यायचं आहे, कारण क्रॉसपट्टी जी असते ना ते एकदम क्रॉस नसते, थोडंसं ही डीपमध्ये असते. त्यासाठी बघा मी थोडंसं डॉट केलं. आता तुम्हाला एक लाईन मारून दाखवते, बघू शकता तुम्ही एकदम थोडंसं खालच्या भागला झुकत येतं. ही क्रॉसपट्टी आपली बरोबर झालेली आहे. आता आपल्याला 4 टक्सचे जे टक्स आहेत ना तिची मार्जिन टाकूया. तर बघा जे आपलं एकदम सेंटरचं जे टक्स येतो ते बघा, इथे मी 4 इंचावरती घेतलेलं आहे. आता त्या साईडला सुद्धा 1 इंच मार्जिन आणि ह्या साईडला सुद्धा मी 1 इंच मार्जिन घेतलेलं आहे आणि उभंही एकदम 2.5 इंचाचं मी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता जी आपण 1-1 इंचाचं जे माया ठेवलेलं आहे तिथं असं क्रॉसमध्ये हिला जोडून घ्यायचं. बघू शकता, ही पहिली प्लेट आपली झालेली आहे. 4 टक्सच्या ब्लाऊजला ही जी टक्स आहे ना, सगळ्यात इम्पॉर्टंट हा मधला टक्स येतो. ही साईडच्या टक्सला ना कुठे कमी जास्त झालं तरी तेवढं फरक पडत नाही, पण मधला टक्स बरोबर आहे ना, ही खूप इम्पॉर्टंट असतो. तर ही आपली झालेली आहे एक दुसरी टिप्स. आता इथे बघा, जे आपलं काजे हुक आहेत ना, तिथं आपल्याला आता दुसरं टक्स घ्यायचं आहे. तर ही जेवढं कपडा आहे ना तिचं निम्मं करायचं, क्रॉसपट्टी आणि गळ्याच्या मध्ये जेवढं भाग आहे तो तिचं निम्मं करायचं आणि निम्म्यावरून एक लाईन मारून घ्यायची. आता आपलं जे फिटिंग लाईन आहे त्या साईडने ना 2.5 इंच क्रॉसपट्टीवरून वर घ्यायचं, क्रॉसपट्टीच्या वर, आणि ती जी आहे ना ती सरळ येत नाही टक्स, तिला थोडंसं क्रॉसमध्ये टक्स घ्यायचं. आणि जी मोंड्याचं टक्स आहे ना, मोंड्या म्हणून जी टक्स येतो ना, जी सेंटर पॉईंटचं टक्स आहे तिच्या एकदम बरोबर यावं ह्या पद्धतीने आपल्याला इथं करायचं आहे. टक्स तर तुम्हाला मी मारून दाखवलेला आहे. जर तुम्हाला असं कळा झालं ना तर एक बांगडी ठेवायची आणि बांगडीला एकदम टच होईल ह्या पद्धतीने आपल्याला 4 टक्स घ्यायचे आहेत. तर एकदम बरोबर माप यावं, सगळ्याच्यामध्ये जेवढा गॅप आहे ना तेवढं एकदम बरोबर गॅप यावं अशा पद्धतीने 4 टक्सचे टक्स मारून घ्यायचे आहेत. तर मी बघा बांगडी ठेवलं, तिच्या आतून मी एक मार्जिन टाकलं, बघू शकता एकदम बांगडीला बरोबर असे टक्स आलेले आहेत. तुम्हाला जर बांगडी नाही सापडली तुम्ही वाटी घेऊ शकता, काही घेऊ शकता तुम्हाला एकदम अंदाज येण्यासाठी. तर हे आपलं 4 टक्सचं आता टक्स झालेले आहे, पूर्ण जी समोरच्या भागची मार्जिन होती ती झालेली आहे. आता आपण कटिंग करून घेऊयात. बघा मी सगळ्यात आधी ना क्रॉसपट्टी कट करून घेतलं, परत बघा गळा कट केलं आणि आता मी मोंडासुद्धा कट करून घेत आहे. तर ही शोल्डर मोंडा वगैरे आता आपले सगळे कटिंग झालेली आहे. आता आपण स्लीवची कटिंग करून घेऊयात. तर बघा ही एकदम सोप्या पद्धतीने खूप छान असं टिपसोबत तुमच्यासोबत मी कटिंग दाखवलेली आहे. आता आपण स्लीव्ज कट करून घेऊयात. बघा स्लीव्जला जी कपडा उरलेला होता ना, ही 80 सेंटीमीटरचा कपडा आहे. तर इथे आपल्याला ना स्लीव्जला थोडंसं आपल्याला जॉईंट येणार आहे, कारण 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज हे 40 साईजच्या मापासाठी थोडंसं कमी पडतो. 1 मीटरचं जर कपडा असला ना तर तुम्हाला कुठेच जॉईंट मारायची सुद्धा गरज पडणार नाही. तर आता ही स्लीव्ज बघू शकता, स्लीव्जची जी लांबी आहे ना ते 7.5 इंच आहे. तर आपल्याला इथे 1 इंच वाढून घ्यायचं आहे. जर तुम्ही साधा ब्लाऊज शिवत आहेत ना विदाऊट अस्तरचं तर तिथे आपल्याला 1.5 इंच वाढवायचं, आणि जर तुम्ही अस्तरचा शिवत आहेत ना, कोणतंही ब्लाऊज अस्तरचं शिवा, तिथे आपल्याला 1 इंच वाढवून घ्यावं लागेल, कारण खालून फोल्ड करण्यासाठी आणि इथे मोंड्याला आपले स्लीव्ज जोडण्यासाठी. तर बरोबर मी इथे 8 इंचावरती 8.5 इंचावरती टिक करून घेतलं. आता जी ती कपडा आहे ना ते कपडा कधीच कट करायचं नाही, कारण सगळ्या टेलरला माहिती आहे 80 सेंटीमीटरच्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला किती मोठा ब्लाऊज जर बसवायचा असलं तर असे तुकडे तुम्हाला सांभाळून ठेवायचे. कारण मी आता हे कट करून काढलं असतं, पण हे मला जॉईंट मारण्यासाठी अखंड कपडा असलं ना तिथे आपल्याला किती कपडा घ्यायचं हे आपल्या हिशोबाने आपण घेऊन ना ते कट करू शकता. त्यासाठी कधीच असे कपडे कट करून घ्यायचे नाहीत. आता बघा साईडला तिथे आपल्याला कपडा जॉईंट करायचा आहे. तर मी जिथून आपण घेतलेला आहे तिथून बघा मी 3 इंचावरती खाली उतरले आणि तिथून बघा मी ही मोंड्याचं शेप म्हणजे आपल्या स्लीवचा शेप दिलेला आहे. तर आता ही आपल्या स्लीवचा सुद्धा मी शेप मागचा आणि पुढचा डीप कटिंगचा सुद्धा दिलेला आहे. तिथं आपल्याला आता कट करून घेतलेला आहे, सेंटर पॉईंटला एक कच मारून घेतलं. आता आपल्याला बघा तिथे जॉईंट कसे मारायचे ते सुद्धा दाखवते. आता तिथूनच ही दोन कपडे आपले निघालेले आहे, तर तेच साईडला असे ठेवायचं आणि असं जॉईंट मारून घ्यायचं आहे. तर हिचं सुद्धा मी शिवण्याचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर हे मी कटिंगचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर बघा ही मोठा कपडा आपला शिल्लक राहिलं, जर तुम्हाला आणि जॉईंट कुठे लागत असेल ना ते तिथे जॉईंट मारण्याच्या कामाला येतो, नाही तर दुसऱ्या ब्लाऊजला क्रॉसपट्टी वगैरे जोडण्यासाठी कामाला येतो. त्यासाठी कधीच ही कपडे आपण असे तुकडे करून कट करायचे नाहीत, जेवढा अखंड निघतं ना तेवढं भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता ही सगळी आपली कटिंग झालेली आहे, अस्तरचं कटिंग झालेले आहे. आता आपण मेन कपड्याची सुद्धा कटिंग ह्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी बघा ही लेस काढायचं, कारण कधीच लेसवरती आपण स्लीव्स कट करून घ्यायचे नाही, कारण जी लेस असते ना ती छोट्या साईजमध्ये दिलेली असती, फुल लेस दिलेली नसती. तर ही आधी लेस काढून घ्यायचं, आपल्याला दोन स्लीव्सला बसवायची असते, तर लेस जे आहे ना ती बरोबर निम्म्यातून कट करून दोन्ही स्लीव्सला आपल्याला जेवढे येईल ना तेवढी आपल्याला बसवायची असती. ही एक खूप इम्पॉर्टंट टिप्स आहे, ही तुम्ही नक्की फॉलो करा. तर आता ही आपल्याला स्लीव्हची आपण घडी घालून घ्या. स्लीव्स कट करण्यासाठी बघा इथे मी 4 घडी घेतलेली आहेत, चारदा फोल्ड करून घ्यायचं आहे. तर ही चारदा माझा आता फोल्ड झालेला आहे. हिच्यावरती ना आपल्याला काहीच ठेवायचं नाही, जेव्हा आपण अस्तर कट केलेलं आहे ना तेच अस्तर तिच्यावर ठेवायचं आणि अर्धा इंच आपल्याला इथे वाढवून घ्यायचं आहे. परत ते आपण कट करून काढणारच आहोत, त्यासाठी इथे अर्धा इंच घ्यायचं, जास्त घ्यायचं कारण कट करण्यात जातो, पण जर कमी घेतला ना तर तिथं जॉईंट मारणं खूप अवघड जातो, त्यासाठी थोडंसं जास्तच कपडा ठेवायचं. आता आपल्याला इथे मागचा भाग काढूया. तर बघा मागचा भाग काढण्यासाठी मी फोल्ड केलं, दोनच इथं फोल्ड केलेलं आहे, कारण मी मागचा आणि पुढचा सोबत काढणार नाही, वेगळं वेगळं काढणार आहे. त्यासाठी बघा इथं आपल्याला फक्त दोनदा फोल्ड केलं आणि आता मागचा भाग ठेवलं मी. आणि ती हिलासुद्धा बघा वरती अर्धा इंच आणि खालून अर्धा इंच असं 1 इंच मी जास्तच कपडा ठेवून कट केलेला आहे, कारण कपड्याला आपल्याला जॉईंट मारायला नको म्हणून थोडंसं जास्त झालं तर आपण कट करून काढू शकता. तर हिची सुद्धा आता कटिंग झालेली आहे. हेच उपयोगी पडणारे टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून की तुमच्यासोबत आणि खूप छान छान असे मी टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करत जाणार आहे. त्यासाठी बघा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवीन टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला भेटून जातील, तुमच्यासोबत मी शेअर करत जाईन. तर बघा आता मी समोरचा भागसुद्धा ह्याच पद्धतीने कट करून घेणार आहे. तिथेसुद्धा मी पाव पाव इंच अर्धा इंच वाढवून ठेवलेला आहे. आता क्रॉसपट्टी आणि मी समोरचा भाग सोबतच कट करून घेत आहे. आता हे शिवण्याचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअरच करणार आहे, ते उद्या किंवा मग परवा येईल. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.